करजगी ता.जत जि.सांगली येथील कैलासवासी मल्लप्पा जंगमशेट्टी वय वर्षे 92 यांचे वृद्धापकाळाने निधन. करजगी ता.जत जि.सांगली येथील श्री सिद्धेश्वर स्वामीजी हायस्कूलचे संस्थापक अध्यक्ष व करजगी विकास सोसायटीचे माजी चेअरमन रेवप्पा चन्नप्पा पट्टणशेट्टी यांचे जन्मदाता वडील कैलासवासी मल्लप्पा जंगमशेट्टी यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांचे वय 92 वर्षे होते. त्यांच्या पश्चात तीन मुले, सून, सर्व नातू असा परिवार आहे. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. करजगी येथील सोसायटीचे संचालक, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य यांनीही भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.